नाशिक डायोसेशन कंपनीची माहिती न दिल्याने कंपनीच्या विरोधात कारवाई करण्यास पोलिसांनी टाळाटाळ केल्याने सामाजिक कार्यकर्ते तिमथी दहातोंडे यांनी पोलीस आयुक्तालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सरकारवाडा पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. दहातोंडे यांना समज देऊन सोडून देण्यात आले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: नाशिक डायोसेशन कंपनीकडून भूखंड भाडे करारात मोठा अपहार होत असल्याने सामाजिक कार्यकर्ते तिमथी यांनी मिनिस्टरी ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स यांच्याकडे कंपनीबाबत माहिती अधिकारात माहिती मागवली. संबंधित विभागाने अशी कंपनीची नोंद नसल्याचे पत्र तिमथी यांना दिले. कंपनीकडून कशी फसवणूक सुरू आहे, कारवाई करण्याकरिता सरकारवाडा पोलिसांना अर्ज दिला होता. पोलिसांनी अर्जाची चौकशी केली, मात्र तथ्य आढळून आले नाही. तिमथी यांनी पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्या. कंपनीवर कारवाई न झाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला. मंगळवारी दुपारी तिमथी अशोक स्तंभाकडून चालत पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आले. खिशातून ज्वलनशील पदार्थ बाहेर काढणार तोच पथकाने त्यांना चपळाई दाखवत ताब्यात घेतलं. खिशातून आगपेटी काढून घेतली. पोलीस ठाण्यात चौकशी करण्यात आली. सायंकाळी समज देऊन सोडून देण्यात आले. वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.